धक्कादायक बातमी विरारमधून. बारावी बोर्ड परीक्षेच्या उत्तरपत्रिका शिक्षिकेच्या घरातच जळून खाक झाल्याची माहिती समोर आलेली आहे. दहा मार्चला ही आगीची घटना घडली. विरार पश्चिमेच्या बोळिंज नानभाट रोड इथं गंगुबाई अपार्टमेंटमध्ये ही सगळी घटना घडलेली आहे. संबंधित शिक्षिकेनं बारावी कॉमर्सच्या उत्तरपत्रिका घरी नेल्या होत्या. मात्र सोमवारी घरात अचानक आग लागली आणि त्यामध्ये संपूर्ण उत्तरपत्रिकांचा गठ्ठा जळून खाक झाला. या घटनेमुळे विद्यार्थ्यांच्या निकालावर परिणाम होण्याची शक्यता आहे. तर या संदर्भात काही सवाल सामनं उपस्थित केलेले आहेत.
कॉमस्कोरनुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नियमानुसार बारावीच्या उत्तरपत्रिका शाळा किंवा कॉलेजमध्येच तपासणं बंधनकारक आहे. नियमभंग करणाऱ्या शिक्षिकेवर कारवाई कधी करणार? उत्तरपत्रिका जळालेल्या विद्यार्थ्यांच्या निकालाचं काय? ज्या विद्यार्थ्यांच्या उत्तरपत्रिका जळाल्या त्यांची पुन्हा परीक्षा? विरारमधील त्या शिक्षिकेने उत्तरपत्रिका घरी का नेल्या?
तर शालेय शिक्षण मंत्री दादा भुसेंनी सामच्या बातमीची दखल घेतली. उत्तरपत्रिका उत्तरपत्रिका ज्या आहेत त्या घरी घेऊन जाणाऱ्या शिक्षिकेवर कारवाई होणार असल्याची माहिती दादा भुसेंनी दिली आहे.
ज्या प्राध्यापक महोदयांनी या पत्रिका उत्तरपत्रिका घरी दिलेल्या असतील त्यांच्यावर पण कारवाई केली जाईल. ज्यांच्या घरी ही घटना झालेली आहे त्यांच्यावर पण त्या ठिकाणी कारवाई केली जाईल. त्यातल्या त्यात सुदैवाने या उत्तरपत्रिका ऑलरेडी यापूर्वीच तपासल्या गेलेल्या आहेत. त्याची गुणपत्रिका ऑलरेडी शाळेमध्ये सबमिट करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना काळजी करण्याचं काही कारण नाही. तथापि ही जी घटना झालेली आहे याची चौकशी केली जाईल आणि जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल.